पण महाराजांचे असे काही भक्त होते ते स्वामींपासून दूर होते. त्यातील एक स्वामींचा भक्त होता, मारवाड प्रांतामध्ये राहत होता. स्वामींचं फक्त नामस्मरण ऐकलेलं होतं त्याने आणि स्वामींना बघण्याची ओढ लागली होती, स्वामींच्या दर्शनाची ओढ त्याला लागलेली होती. मनामध्ये विचार केलेला होता, ह्या मारवाड देशातून जावं, राज्यातून जावं आणि स्वामींचं दर्शन घ्यावं. मनापासून तीव्र इच्छा मनामध्ये केलेली होती. पण मनामध्ये तीव्र इच्छा होती, पण घरच्यांची परवानगी नसल्यामुळे स्वामींपर्यंत जाणं त्याला शक्य नव्हतं. महाराज वटवृक्षाच्या छायेमध्ये बसलेले होते आणि एक मुंबईहून एक वकील आलेले होते. त्या वकिलांची इच्छा मनापासून होती की मला जर मूलबाळ झालं तर स्वामींची माझ्यावर कृपा होईल, ही मनातून इच्छा ते स्वामींपुढे मनातल्या मनात बोलत होते. महाराज असं बोलत असताना जे वकील होते ते स्वामींपुढे हात जोडून बसलेले होते. तेव्हा महाराजांच्या मुखातून एक शब्द निघाला, अरे हमारे हनुमान को तुमने दिया नहीं जलाया, हमारा हनुमान अभी तक अंधेरे में. महाराज एवढे शब्द बोलत होते आणि वकील त्यांच्यापुढे हात जोडून बसलेले होते. ज्यावेळेस ते हात जोडून बसलेले असताना महाराजांच्या मुखातून शब्द परत निघाले, हमारा हनुमान अंधेरे में बैठा है. हे दोन शब्द ऐकल्यावर आता वकिलाला समजून चुकलं होतं की महाराज आपल्याला काहीतरी सांगताय. तेव्हा त्यांनी बाळप्पा महाराजांकडे आपलं मुख केलं आणि त्यांना विचारू लागले, महाराज काय सांगताय? बाळप्पा महाराज सांगताय, महाराज आमचा पुत्र स्वामीसूत हा हनुमान मंदिरामध्ये बसलेला आहे, म्हणजे मुरलीधर मंदिरामध्ये बसलेला आहे, त्याला स्वामी महाराज हनुमान म्हणतात. तुम्ही त्याला अंधारात बसला असाल तर तिथं दिवा लावून या. वकील तिथून उठले आणि मुरलीधर मंदिरात गेले आणि त्यावेळेस स्वामी सुतांचं भजन चाललेलं होतं. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, महाराज श्री स्वामी समर्थ जय जय
स्वामी समर्थ,
सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. स्वामी सुतांचं भजन चालू होतं आणि तिथं हे वकील तिथं आले आणि स्वामी सुतांना नमस्कार केला आणि तिथे एक दिवा लावून दिला आणि दिव्यांचा प्रकाश हा स्वामी सुतांजवळ पडलेला होता. स्वामी सुतांचं भजन चालू होतं आणि वकील दिवा लावून स्वामी सुतांना नमस्कार करून स्वामींजवळ आले.
स्वामींनी वकिलाच्या डोक्यावर हात ठेवला आणि सांगितलं, तीन महिन्यामध्ये मला भेटायला ये. स्वामींचा आशीर्वाद घेऊन वकील आपल्या घरी गेले. आणि हा मारवाडा प्रांतामधून जो तरुण होता, स्वामींना मनापासून भेटण्याची तीव्र इच्छा होती, तो स्वामींपर्यंत पोहोचण्यासाठी प्रयत्न करत होता. पण जेव्हा माणूस कुठं जाण्याची मनामधून इच्छा तीव्र करत असतो, त्यावेळेस त्याच्या मा-, आजूबाजूला ही निगेटिव्ह शक्ती म्हणतो आपण, ती जवळ येऊन उभी असते. कारण ती शक्ती अशी असते, ती त्या भक्ताला कधी कधी सांगत असते, जेव्हा तुला देवाचं बोलवणं येईल तेव्हा तुझा स्वतःहून का जातो. आपण आयुष्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की देवाजवळ जाताना त्याचं बोलवणं नाही पाहिजे की आपण त्याच्याजवळ स्वतःहून गेलं पाहिजे. कारण की महिलांना माहेरी जायचं असतं तर त्या आई बापाच्या बोलवण्याची वाट बघत नसतात, त्या स्वतःहून आई बापाला भेटायला जात असतात. का त्या कधी सांगतात का माझ्या आई बाप बोलवतील तेव्हा जाते? त्या कधीच बोलणार नाही. त्या फक्त म्हणतील मला माहेरी माझ्या बापाला आईला भेटायला जायचंय. तसं भगवंताची इच्छा सुद्धा आपल्या मनामध्ये तशीच पाहिजे की मला भेटायला पाहिजे जायचंय, त्यांनी नाही मला बोलवलं पाहिजे, मी स्वतःहून माझ्या गुरुच्या चरणी गेलो पाहिजे. पण ही शक्ती अशी असते ना, ती माणसाला कधीच जाऊ देत नसते. कारण की ह्या शक्तीमध्ये अनेक प्रकारचे लोक आपल्या आजूबाजूला असतात, ते आपल्या डोक्यामध्ये कसे विचार टाकतील आणि कसं आपल्याला फिरवतील हे आपल्याला माहित नसतं. एक शेतकरी होता आणि त्याच्या घरा शेजारी एक गाढवाचा व्यापारी राहत होता. दोघांचे घराचे संबंध खूप चांगले होते, दोघांचं चांगलं पटत होतं आणि त्यांच्या घराजवळ पटत असताना जो आपण म्हणतो कलियुग, एक कलियुग त्याच्याजवळ आला आणि त्यांनी सांगितलं की तुमचं जे पटतंय ते काही दिवसामध्ये दुश्मनीमध्ये तयार होणार आहे. आणि तो कलियुग सैतानाच्या रूपामध्ये येऊन त्या शेतकऱ्याला सांगत होता. शेतकरी एवढंच बोलला की आमचे एवढे प्रेमाचे संबंध आहे ते कधीच तुटू शकत नाही. सैतानाने मान हलवली, निघून गेला. शेतकऱ्याची शेती चांगली पिकलेली होती आणि या गाढवाच्या व्यापाऱ्याचे गाढवं बांधलेले होते. या सैतानाने काय केलं, एक गाढव सोडून दिलं. ते गाढव सोडून दिल्यावर ते गाढव त्या शेतामध्ये गेलं, लोळू लागलं, शेताची नुकसान केली आणि ती नुकसान शेतकऱ्याच्या बायकोनी बघितली. तिचा पारा डोक्यामध्ये चढू लागला आणि ती तिथून निघाली आणि त्या गाढवाचे जिथं गोड संबंध आहे तिथं जाऊन त्यांच्याशी भांडण करू लागले. भांडण विकोपाला गेलं आणि इतकं विकोपाला गेलं का त्यांच्यामध्ये धराधरी मारामाऱ्या सुरू झाल्या. दोघांमध्ये इतकी मारामारी झाली की शेतकऱ्याच्या बायकोला त्या गाढवाच्या व्यापाऱ्याच्या बायकोनी मारलं आणि शेतकऱ्याच्या मुलाने त्या गाढवाच्या व्यापाऱ्याला मारलं.
भांडण विकोपाला गेलं. तेवढ्या शेतकरी आलं, शेतकऱ्यांनी सर्व पाहिलं आपल्या बायकोला मारलेलं आहे, म्हणून तो सुद्धा त्या घरावर आवरून गेला. आणि त्या घराजवळ आवरून गेल्यावर तोही जोरजोरात भांडण करू लागला. आता दोघांमध्ये वाईट संबंध झालेले होते. दोन तीन दिवस झाले दोघं एकमेकाचा चेहरा बघत नव्हता. आणि तेवढ्यात तो सैतान कलियुग त्याच्या समोर आला आणि हसू लागला, मी तुला बोललो होतो की थोड्या दिवसात तुमच्यामध्ये वाईट संबंध होणार आहे. तो तर असं काय झालं? तो बोलू लागला, काहीच झालं नाही, मी फक्त एक गाढव तुझ्या शेतामध्ये सोडून दिलं आणि त्याचा परिणाम असा झाला, मी काहीच केलं नाही. तर तो शेतकरी बोलू लागला, तुझा गाढव सोडण्याचा परिणाम काय? जगामध्ये असे लोक आपल्या अवतीभोवती असतात, ते आपल्या डोक्यामध्ये एक विचार टाकून देतात आणि त्या विचारामध्ये आपले विचार बदलत असतात आणि त्या जवळचे संबंध आपल्याशी वाईट होत असतात. ते गाढवाच्या रूपाने आपल्या जवळ येत असतात आणि आपल्याला बिघडवत असतात. ही समाजाची वृत्ती. तशी वृत्ती ह्या मारवाडी प्रांतातून आलेल्या त्या वृत्तांत त्या तरुणाजवळ झालेली होती आणि त्याच्याजवळ ते लोक बोलू लागले होते, ते बोलवतील स्वामी तेव्हा तू अक्कलकोटला जा. तो बोलू लागला, मला माझ्या माईला भेटायचंय, मी जाणार, माझ्या स्वामींना भेटणार. त्यात काही लोक बोलू लागले, अरे तुझं स्वामींना बघितलं नाही, तुला कधी अक्कलकोट माहित नाही, मग जाणार कसा? अरे माझा ब्रह्मांड नायक आहे, मला बोलवून घे. आई वडिलांजवळ परवानगी घेतली, पण वडिलांनी नकार दिला. तरुणांनी ठरवलं, आज रात्री आपण घरातून न विचारता निघून आपल्या गुरूंच्या दर्शनाला जायचं. तो दिवस जवळ आलेला होता, पहाट झालेली होती. हा तरुण सकाळी उठला आणि स्वामी नाम घेत घेत अक्कलकोटच्या दिशेने रवाना झालेला होता. महाराज वटवृक्षाच्या छायेमध्ये बसलेले असताना अनेक स्वामी भक्त येत असे. त्यामध्ये हा तरुण इकून निघालेला आहे स्वामींच्या दर्शनाला आणि वटवृक्षाच्या छायेजवळ स्वामीजवळ असंख्य स्वामी भक्त बसले होते. आणि एक व्यापारी स्वामींसाठी डाळिंब घेऊन येणार होता. तो स्वामीजवळ हात जोडून बसलेला होता. महाराज बोलताय, तुम्ही आमच्यासाठी डाळिंब आणणार होते, तुम्ही नवस केला होता, मग ते डाळिंब कुठे? तेव्हा तो व्यापारी स्वामींना बोलतोय, स्वामी माझा विसर पडलेला आहे, मी डाळिंब घेऊन येतो. मी तुम्हाला नवस केला हा मनामधून केला, पण स्वामींनी माझ्या मनातली इच्छा कशी ओळखली हे त्याला कौतुक वाटत होतं स्वामींजवळ. आणि तो स्वामींसाठी डाळिंब घेण्यासाठी निघाला होता. स्वामींसाठी डाळिंब घेऊन आला, ते सुंदराबाईच्या हातामध्ये दिले. आता सुंदराबाईचं चरित्र हे सर्वांना माहिती आहे. सुंदराबाईंनी काय केलं, ते डाळिंब घेतले आणि चांगले चांगले दाणे त्याचा रस काढून आपल्या नातवाला दिला आणि खाली पडलेले दाणे ते स्वामींना दिले. आणि हे सर्व वृत्तांत बाळप्पा महाराज कृष्णबा भट हे बघत होते. त्यांचा राग अनावर झाला. ते सुंदराबाईला रागवणार तेवढा स्वामी बोलू लागले, तुम्ही काहीच बोलू नका, योग्य वेळेला हिला सजा होणार, हिला आम्ही पायाचं पुसणं घेऊन हिला मारणार, फक्त तिचे कर्म चांगले, जेव्हा तिचे कर्म चांगले तेव्हा तिला कोणत्याही गोष्टीत त्रास झाला नाही पाहिजे. स्वामी महाराज बोलत होते.
महाराजांना ते डाळिंबाचे दाणे ती स्वामीच्या मुखामध्ये भरत होते, स्वामी खात होते. काय प्रारब्ध सुंदराबाईच्या जन्माचं चांगलं होतं की माणसाचे कर्म जर चांगले असले ना, देवाला सुद्धा तिथं झुकावं लागतं. कारण की सुंदराबाईचे कर्म इतके चांगले होते तरी ती स्वामींची अशी वागत होती. त्यावेळेस तिने जर कर्माचा चांगला उपयोग केला असता तर स्वामींनी तिला कायम आपल्या जवळ ठेवलं होतं. पण काही काळानंतर स्वामींनी स्वतःहून तिला हाकलून दिलेलं होतं त्यांच्याजवळ, कारण तिच्या कर्माचा फेरा हा पूर्ण भरलेला होता. महाराजांना डाळिंब दिले, त्याच्यामुळे वाद हा वाढत चाललेला होता. स्वामींनी सर्व वाद मिटवलेला होता आणि काही वेळानंतर तो मारवाडी तरुण स्वामींजवळ येऊन पोहोचला होता. स्वामींचं रूप पाहून भारावला होता, कारण की ब्रह्मांड नायक समोर बसलेला होता, त्यांचं रूप त्याला दिसत होतं. आणि त्या ब्रह्मांड नायकाला बघितल्यावर अंगाला शहारे आलेले होते की माझे गुरु साक्षात बसलेले, हजारो सूर्य एकत्र व्हावे असा हा ब्रह्मांड नायक माझ्या समोर बसलेला आहे. स्वामींना बघून हात जोडतोय, महाराज जीवनाचं सार्थक झालं तुम्हाला बघून सण आहे, तुमचं दर्शन मला स्वामी महाराज लाभलं. कित्येक वर्ष झालं स्वामी महाराज मी तुमच्या दर्शनासाठी तळमळत होतो स्वामी महाराज, आज तुम्ही ह्या भक्ताला जवळ बोलवलं स्वामी महाराज, त्याला दर्शन दिलं आणि स्वामींचं दर्शन घेत होता. स्वामींची सेवा करू लागलेला होता, रोज स्वामींच्या अवतीभोवती राहत होता आणि स्वामींची रोजची सेवा तो स्वामींजवळ राहून करत होता. अनेक दिवस होत चाललेले होते आणि इकडे मारवाड प्रांतामध्ये त्याचे वडील ही सर्वीकडे शोध घेत होते, माझा मुलगा गेला कुठे. तेव्हा त्यांच्या लक्षात आलं, अरे हा ब्रह्मांड नायक स्वामी समर्थांचं नामस्मरण घेत होते, तर हा अक्कलकोटला गेला असेल, म्हणून ते शोध घेत घेत अक्कलकोट पर्यंत येऊन पोहोचले. हे मारवाड देशातून त्याचे आई वडील स्वामींजवळ आले, स्वामी बसलेले होते, तेव्हा त्याची सेवा स्वामींच्या चरणी चाललेली होती. आपल्या मुलाला बघून आई वडिलांना आनंद झाला, आपला मुलगा स्वामींच्या चरणी बसलेला होता. पण आता याला आपल्या घरी न्यावं कसं, हा ऐकणार का आपलं? हा मनामध्ये, त्यांच्या मनामध्ये इच्छा होत होती, एक स्वामी ऐकतील कसं काय, म्हणून मनामध्ये शंका निर्माण होत होती. आणि स्वामींपुढे हात जोडून मनातल्या मनात बोलत होते, स्वामी आमच्या मुलाला आम्ही घेऊन जाण्यासाठी आलेलो आहे. त्यांचा मुलगा सेवा करत असताना त्याचं लक्ष त्याच्या आई वडिलांकडे गेलं, तो दचकला की हे मला घेण्यासाठी आले. पण एक आनंद होता, कित्येक दिवस झाला आई वडिलांना बघितलेलं नाही आणि आज आई वडील माझ्या समोर येऊन उभे, म्हणून तो आई वडिलांजवळ गेला आणि स्वामींजवळ घेऊन आला आणि स्वामींना सांगतो, हे माझे आई वडील. दोघांनी आई वडिलांनी स्वामींचं दर्शन घेतलं आणि स्वामींना सांगताय की आम्ही आमच्या पुत्राला घेण्यासाठी आलेलो आहे. स्वामी महाराज एवढंच बोलले, मग घेऊन जा, उठ, काय थांबला इथंच.
आई वडील आलेले, जा जा निघ इथून, जा तुझ्या बापा बरोबर, बस झाली आमची सेवा. महाराज एवढे शब्द बोलत होते. मुलगा अंतकरणापासून स्वामींच्या चरणी लीन झालेला होता. तो फक्त स्वामीकडे हात जोडून स्वामीला विनंती करत होता, स्वामी महाराज हे चरण आता आयुष्यभर मला सोडायचे नाहीये, मला तुमच्या चरणांजवळ राहायचंय स्वामी महाराज, मी जाणार नाही. महाराज एक शब्द बोलले नाही, महाराज निघून गेले तिथून. हे आई वडील आणि तो मुलगा यांचा संवाद सुरू होता. तू घरी चाल, तुझं लग्न करायचंय, आम्हाला आमच्या नातवाचं तोंड बघायचंय, तू इथं किती दिवस स्वामींची सेवा करणार? तर तो आई वडिलांना सांगतोय, मला स्वामींच्या चरणांमध्ये राहायचंय, मला त्यांच्या चरणांची सेवा करायची, मला लग्न काही करायचं नाही, मला फक्त माझ्यासाठी माझे स्वामी समर्थ आहे. पण आई वडिलांचा हट्ट हा वाढत चाललेला होता. तेव्हा त्यांनी बाळप्पा महाराजांना सांगितलं की आम्हाला आमच्या मुलाला घेऊन जायचंय, तुम्ही काहीतरी याच्यामध्ये उपयोग काढा आणि आमच्या मुलाला घेऊन जाण्यासाठी काहीतरी सांगा. तेव्हा बाळप्पा महाराज बोलू लागले, तुम्ही स्वामींना भेटा आणि स्वामींना सांगा, स्वामी ऐकतील. महाराज बसलेले होते, सायंकाळची वेळ होती आणि महाराज त्यांचे शांत बसलेले असताना हे दोघं नवरा बायको स्वामींजवळ गेले. महाराजांनी त्यांच्याकडे पाहिलं, सुंदर असं स्मित असं हास्य स्वामींचं होतं आणि स्वामी हसले आणि त्यांच्याकडे बोलले, बोल माई, काय मनामध्ये इच्छा आहे? तेव्हा ते सांगू लागले, महाराज माझ्या बाळाला घरी घेऊन जायचंय, त्याचं लग्न करायचंय. मग घेऊन जा, आम्ही कुठं सांगतोय तर हवं. अरे बोलवा तुमच्या मुलाला. महाराज त्याला रागवले, थांबू नकोस, आपल्या घरी निघून जा, आई वडिलांची सेवा कर, नंतर जेव्हा वेळ मिळेल तेव्हा आम्हाला भेटायला येत जा, आम्ही इथं जाऊ अक्कलकोटला, जेव्हा आम्हाला आवाज देशील तेव्हा आम्ही येणार. महाराज एवढे शब्द बोलत होते. मनापासून स्वामींचा झालेला होता, पण आई वडिलांच्या आग्रहापुढे काही बोलता येत नव्हतं, म्हणून आई वडिलांपुढे जड अंतकरणाने तो आता निघत होता. आणि तेव्हा स्वामींजवळ गेला, स्वामी घरी जातोय, काहीतरी द्या, माझी झोळी भरून द्या, तुम्ही माझ्या सोबत असावं ही माझी मनापासून इच्छा आहे. सोबत असावं काय पाहिजे तुला, तू सांग, तुला जे सांगेल ते देतो, पण स्वामी तुमचा आशीर्वाद असावा, आशीर्वाद पाहिजे. एक काम कर, इथं हाडकं पडेल, ते हाडकं उचल आणि निघ. त्याची श्रद्धा स्वामींच्या चरणी इतकी होती, त्याने दोन चार हाडकं उचलले, आपल्या झोळीमध्ये बांधले आणि निघू लागला. आणि ते सर्व दृश्य आपल्या बापाने बघितलं आणि त्याला मनामध्ये वाईट दृश्य मनामध्ये विचार येऊ लागला की आपल्या मुलाने हाडकाला स्पर्श केला आणि ते घरी घेऊन येतोय. म्हणून तो मुलाला बोलू लागला, ते हाडकं घेऊ नको, ते इथेच टाक.
बाबा, तो स्वामींचा प्रसाद आहे. स्वामी ज्यालाही स्पर्श करत असतात तो प्रसाद रूपी होत असतो. मला ते स्वामींनी प्रसाद रूपी दिलेले, मी घरी घेऊन येणार. बापाला मनामध्ये शंका येऊ लागला, हा कुठला बाबा, हा कुठला गोसावी, हाडकं देतो मुलाला. म्हणून मुलाचा हात धरून आता जोऱ्यात जाऊ लागला. पण मुलाजवळ हाडका असल्यामुळे त्याला शिवून लागला आणि त्याला लांब ठेवू लागला. बाप बेटे घरापर्यंत प्रवास झाला आणि मुलाला सांगितलं, मी तुझा आजपर्यंत ऐकलं, पण तुझ्या ज्या महाराजांनी जे प्रसाद दिलेला आहे, ते हाडकं दिलेले, ते घरामध्ये आणू नकोस, ते घराच्या बाहेर ठेव. मुलाने ऐकलं की बापाचा हट्ट आहे म्हणून स्वामींची प्रार्थना केली आणि ते हाडकं बाहेर घराच्या बाहेर खुंटीला बांधून दिली. बाप रात्रभर झोपलेला नव्हता की ह्या गोसाव्याने काय दिलं माझ्या मुलाला, हाडकं दिले. आज एक काम करू, सकाळी लवकर उठून ते हाडकं आपण फेकून येऊ. आणि इकडे मुलाने विचार केला की आपल्या बापाने महाराजांनी दिलेला प्रसाद घराच्या बाहेर ठेवलेला आहे, सकाळी लवकर उठून तो प्रसाद घरामध्ये घेऊन आला. दोघांच्या मनामध्ये विचार चालू होता. सकाळ झाली आणि दोघं एकाच वेळेस उठले आणि एकाच वेळेस उठलेले असताना दोघं जण त्या हाडकाच्या जिथं बांधून ठेवली होती झोळी तिथे येऊन उभे राहिले आणि दोघं एकमेकाकडे बघू लागले. तो बोलू लागला बाबा, आणि तो बोलू लागला मुलाला, तू हो बाबा, हा स्वामींचा प्रसाद आहे, मी घरात घेऊन जातोय. बाप बोलू लागला, अरे घरात नको आणू, हा प्रसाद बाहेर फेक, हे हाडकं आहे. नाही, ह्या स्वामींचा माझा प्रसाद आहे. दोघांमध्ये वाद होऊ लागला. बापाने ज्या झोळीला हात लावला आणि फेकू लागला आणि झोळी बाहेर फेकली आणि फेकल्या फेकल्या पाहतो तर त्या हाडकाचं सोन्यात रूपांतर केव्हा झालं हे त्यांना कळालंच नाही. तेव्हा त्याचे डोळे उघडले, हा कोणीतरी ब्रह्मांड नायक आहे. ही साधी सुधी कोणी व्यक्ती नसून, साधा सुद्धा कोणी गोसावी नसून हा ब्रह्मांड नायक आहे. त्या बापाच्या डोळ्यातून आसरू पडू लागले आणि मुलं
गुरुपायी ठेविता भाव, गुरुपायी ठेविता भाव, आपोआप भेटेला देव, भेटेला देव, भेटेला देव. गुरुपायी ठेविता भाव, गुरुपायी ठेविता भाव, गुरुपायी ठेविता भाव, म्हणून गुरु मला दे, म्हणून गुरु मला दे. आपोआप भेटेला देवा, भेटेला देवा, भेटेला देवा. गुरुपायी ठेविता भाव, कुंकू पाणी ठेविता भाव, कुंकू पाणी ठेविता भाव.
बापाने मुलाला मिठी मारली आणि स्वामींबद्दल एक एक विचार वाईट मनामध्ये आला होता त्याची क्षमा मागू लागला. दोघांनी ठरवलं हे सर्व सोनं घेऊन आपण स्वामींजवळ गेलं पाहिजे. ज्या ब्रह्मांड नायकाने हाडकाचं सोनं केलेलं आहे तो तो ब्रह्मांड नायक साधा सुद्धा नसून एक ब्रह्मांड अवतार आहे, एक दत्त अवतार आहे. आपण त्यांचं दर्शन घ्यावं. परत स्वामींच्या दर्शनाला अक्कलकोटला आले. महाराज बसलेले होते. महाराजांसमोर ते सोनं ठेवलं आणि क्षमा मागू लागला, स्वामी महाराज मला क्षमा करा, माझ्या मुलाला तुमच्या चरणांची सेवा करू द्या. महाराजांजवळ तो विनंती करू लागला आणि पश्चाताप करू लागला, स्वामी माझ्या मनामध्ये जे वाईट विचार आले त्याबद्दल मला क्षमा करा स्वामी महाराज. आणि स्वामी महाराज इतके दयाळू होते ना अक्कलकोटमध्ये, प्रत्येक भक्तावर स्वामी महाराज दया करत असे. महाराजांचा रागीट स्वभाव जरी असला ना, पण जर भक्त जरा रडत गेला आणि महाराजांना त्याची दया येत असेल, स्वामी महाराज त्याच्या कृपा प्रसन्न होत असेल, त्याला जे लागेल ते देत असे. जेव्हा याच्या बापाने स्वामींजवळ मागितली, क्षमा मागितली, स्वामींनी दोघांना क्षमा केलेलं होतं. मुलगा आता स्वामींची सेवा करू लागला होता. बाप बोलू लागला, तू स्वामींची सेवा कर, मी आता घरी जातो. तेव्हा स्वामी बोलू लागले, मुलाला घेऊन जा, मुलाचं लग्न कर, आम्ही योग्य वेळी तुझ्या घरी दर्शनाला येऊ, तुझ्या मुलाला दर्शन देऊ आणि तुला परत अक्कलकोटला बोलवू. स्वामींनी दोघांना आशीर्वाद दिला आणि दोघांनी स्वामींच्या चरणी नतमस्तक झाले. स्वामी महाराज एकच बोलले, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी.